अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. अनेक ठिकाणी जे आहे ते अपघात होतात आणि त्यानंतर प्रशासन पुन्हा येतं आणि त्यामुळे आक्रमक झालेल्या नागरिकांनी आपण पाहू शकता या ठिकाणी कुठला चौक आहे, नाईक चौकामध्ये जे आहे ते मोठा गोंधळ केला आणि इथं टायर देखील जाळल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळं आपण पाहू शकता मोठी ट्रॅफिक जे आहे ते या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनातले लोक देखील या ठिकाणी आलेले आहेत, मात्र नागरिक आक्रमक आहेत. अनेक वेळा बळी जाऊनही प्रशासन करतंय का असा सवाल करत त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. काय होतं या ठिकाणी, कसा ट्रॅफिकची समस्या आहे आणि काय केलं आज?
काय इथून रात्री झालेला अपघात झाला, हे गाडीने उडवले, रात्री गाडीने उडवले, आम्हाला कळाले सकाळा.
हा बर
स- सकाळा कळाल्यानंतर येऊन बघितलो आम्ही घटना ही. गाडी तिकडून येत होती आणि इकडून गाडी आली, फक्त उडून गेले ते. तेवढीच माहिती पडली आम्हाला पुन्हा.
काय घडतंय इथं? सारखंच अपघात होतात का असे?
सारखंच आहे, सारखंच आहे.
याला सगळ्याला जबाबदार कोण आहे आणि काय कशासाठी जमला?
त्याला महानगरपालिका जबाबदार आहे. काय रस्ते करत नाहीत, काय करत नाहीत, कोणी ध्यान देत नाही या गोष्टीला, असलं करतात जर
हे हे लावाय पाहिजे ना ते, हे गतिरोधकचं पुन्हा ते हे लावायला पाहिजे.
काय होतंय मित्रांनो, कशामुळे हे सगळे आज रस्त्यावरती उतरला?
रात्री साडे अकरा वाजता मुली मुलीची आई दवाखान्यात होती.
दारू पिऊन पुण्या टायमाला धिंगाणा करीत पळ
हा हा
मुलीची आई दवाखान्यात होती. मुलगी आईला डबा वगैरे देऊन घराकडे जात असताना चार चाकी एक किया गाडी होती आणि त्यामध्ये ड्रिंक करून थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करून मुलं निघाले होते आणि त्याच्यात एक फुल पेलेल्या मुलानं मुलीला धडकली, मुलगी जागेवर झाली.
बरं, हे सगळं घडत असताना प्रशासनाकडे तुम्ही तक्रारी वगैरे करतात कारण त्यावेळेस तक्रार केल्यानंतर किंवा सांगितल्यानंतर
रिस्पॉन्स भेटला नाही अजिबात. रिस्पॉन्स ही सा- जवळपास रोड झाल्यापासून कंटिन्यू एक वर्ष झालं इथले ह्या चौकातले नागरिक गतिरोधकासाठी
शंभर करायचे.
बरं, आज मग काय केलं तुम्ही? इथं सगळेच जण जमला की
आंदोलन आंदोलन
मग आता जमला, आता आंदोलन केलं रस्त्याचं, हे काय तर सुधारणा करायची म्हणून सुधारणा काय तर करायला पाहिजे ना.
पोलिसांनी येऊन हे केले, समाधान दिले थोडं बहुत.
काय झालं आणि काय मग आता काय केलं तुम्ही?
आतापर्यंत सुधारणा काहीच केली नाही
काय नाही, फक्त आश्वासन देतात. आता मागणी होती आमची इथं गतिरोधक करावं म्हणून, आता आश्वासन देतात आणि ट्रॅफिक वगैरे झाले असल्यामुळे ते काही करून.
बाबा, ही गतिरोधक करावं.
त्यांच्याकडून जाऊन घ्या. आक्रमक झालेले आहेत. अजूनही आपण या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते आलेले आहेत आणि या ठिकाणी गोंधळ देखील सुरू आहे. प्रशासनातले लोक देखील या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे या ठिकाणी दोन्ही बा-, बाजूला पाहू शकता मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अचानक पद्धतीनं आक्रमक झालेल्या संतप्त नागरिकांनी जो आहे तो रस्ता रोको केला. टायर देखील या ठिकाणी जाळलेले आहे. त्यानंतर आपण पाहू शकता पोलीस प्रशासन यावेळी ॲक्शनमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी देखील झाल्याचं पाहायला मिळतंय आणि एकूणच लातूर जिल्ह्यामध्ये हा सगळा तणावाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि पोलीस आता पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणाहून सगळ्या नागरिकांना देखील हटवत असल्याचं पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये अचानक झालेल्या या सगळ्या गोंधळाच्या परिस्थितीमुळे अनेक जण संतप्त झा-, संतप्त नागरिक झाल्याचं पाहायला मिळतंय. काय झालं होतं आणि तुम्ही सगळे जणांनी एकत्र येऊन आंदोलन केलंय, काय नेमकं घडतंय इथं?
सर, आम्ही इथं गतिरोधकाची मागणी पहिली केली आम्ही. त्या लोकांनी काय आमचं काय ऐकले नाही, काय नाही. आमचे साहेब होते, आठ दहा दिवस उपोषणाला बसले होते इथं, त्यांचं बी काय मान्य केलं नाही. इथं रोज हमेशा बघताना जाताना रोज हमेशा ॲक्सिडेंट होत असतात इथं.
पण ह्या लोकांना कळत नाही.
मग या सगळ्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण आहे मग आता?
इथलं सरकार आहे, सरकार जबाबदार आहे. इथले खासदार आमदार जबाबदार आहेत, ते ह्यांच्या ह्यांच्यापासून कलेक्टर जबाबदार आहे.
मग हे सगळे निवडणुकीत बेजार आहेत आता, मग ह्या सगळ्या समस्याकडे बघायचं.
अहो, त्यांनी पैसे कमावला बसले, ते लोक मार मारून टाकायला बसलेत. हे असं नियोजन यांचं. अहो, दहा दहा वेळेस म्हणून आम्हा इथं कॅमेरा होते, कॅमेरा काढून नेले. नाईक चौकामध्ये कॅमेरा होता मोठा, ते नाईक चौकातला कॅमेरा असा काढून नेले या लोकांनी. आता पोलिसांनी नेले का त्या सरकारने नेले का चोरांनी नेले त्यांनाच माहित. आता का काढायची गरज होती कॅमेरा काढायची? इथली काढायची गरज नाही साहेब. बारके बारके लेकर इथून कुणाचे बी लेकर होते, बारके बारके लेकर येतात जातात शाळेला, एखादी ते लेकर फिकर मेल्यास जबाबदार सरकार राहणार आहे का? आम आमचं
सगळ्या निवडणुकीच्या वातावरणासाठी फिरायलेत, तुमच्याकडे कुणी आलं का आता मग हे सगळे समस्या असताना?
नाही नाही येत नाही सर. हे हे बटन दाबायला या असं म्हणतात, पंधरा तारखेला बटन दाबायचं. आता
मग अशा लोकांना आता काय उत्तर असेल तुमचं, हे जे करायले त्यांना उत्तर?
आम्ही तर स- आमचं बंजारा समाज मतदानच करणार नाही हो, मतदानच करणार नाही जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत. आमचं मतदानच होणार नाही,
हा सांगा कोण आहे इकडं? तर अशा पद्धतीने आक्रमक झालेले लोक आहेत आणि अशा पद्धतीने अचानक सगळेजण एकत्र आलेले आहेत.
मतदानच करणार नाही आमचा समाज.
तर मोठा गोंधळाची परिस्थिती लातूरमध्ये पाहायला मिळते. प्रशासनाची देखील या ठिकाणी दमछाक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं हे प्रशासन या ठिकाणचा तोडगा कसा काढतो आणि येणाऱ्या या समस्येला कसं समोर जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र हे अपघात थांबणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.